वडापाव आज दिलाय बनवून, तर भाऊ सांगतील तुम्हाला कसा बनलाय कटवडा.
आता कटवडा दिलेला आहे, त्यामध्ये कांदा आहे, आणखीन आहे, लिंबू दिलेला आहे, इकडे सांबर वाटी दिलेली आहे. तरी मी आता तो खाऊन दाखवतो तुम्हाला.
कसं बनलंय?
हो, मस्त छान झालेला आहे.
हां, मस्त मला आवडलेला आहे, भाजी मस्त झाले म्हणायला तर वडापाव सांबर आणि सोबत पाव बी दिले मी खायला.
वा, छान झालेला आहे.
Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटवडा बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा मी मूग मूग घेतलेले आहे, मटकीची मोड घेतली. आता ते कुकरला शिजवून घेऊया. ठेवलाय बघा, आता त्याच्यात वतूया तेल, थोडंसं तेल वतायचं, हळद तेलात घेऊया आणि त्याच्यात मोड आलेली मटकी झाले, त्याला हलवून घेऊया एक मिनिट बरं. पाणी तांबे पाणी वतले, वर झाकण लावून दोन शिट्या करून घेऊया. शिजूस तर मसाला तयार करून घेऊया आपण. मिरचीचं बी घेतले, दोन चार घेतले, त्या तीनशे तुकडे घेतले, ते चार पाच पत्री घेतले बघा. थोडंसं जिरं, बडीशेपू, थोडंसं धन घातले बघा. हलवून घेऊया, दोन मिनिट हलवून भाजूया. तीन इलायची घातले ते बघा, मस्त भाजले, काढून घेऊया याला. कढाईत बघा लांबकुळा कांदा कापून घेतले ते दोन, हलवून घेऊया. पाच बघा लसणाच्या पाकळ्या घातल्या त्या, थोडासा तुकडा घातलाय बघा, त्याला बी हलवून घेऊया भाजून. त्याचा किस घेतलाय बघा, त्याचंच भाजून घेऊया. थोडंसं वतूया तेल, हलवून घेऊया, तेल घालून भाजून घेऊया. आणि जरा मस्त असा कांदा आणि खोबरं भाजलंय लालसर होत तर आता बंद करूया. थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया. पहिले मसाले आपण मिक्सरला लावून घेऊया. करून घेतलंय एकदम असं बारीक करून घ्यायचा, मस्त लाग. कांदा बी थंड झालाय, त्याला बी मिक्सरला लावून घेऊया.
ह्याच्यातच घालूया आपण कोथिंबीर, लावून घेते बारीक. तर बघा बारीक करून घेतले, पाणी बिणी अजिबात काय घातलेलं नाही. गॅसवर ठेवले बघा कढाई, गॅस चालू करून घेते. आता ओतूया कढाईत तेल. कढाई चांगली तापले, एक मोठा चमचाभर तेल तापले. आता आपण मसाला बनवून घेतलेला पेस्ट घालूया, हलवून घेऊया. घालूया कढीपत्ता, हलवून भाजूया आपण. मसाला चांगला भाजायला आलाय, त्याच्यात घालूया आपण हळद, अर्धा हळद घातले, पावडर एक चमचा, जिरा पावडर, हिंग, कोल्हापुरी लाल तिखट दोन चमचा घातले बघा. हलवून घेऊया. बघा मिक्सरच्या भांड्यात पाणी घेतलंय, थोडंसं पाणी घालूया आणि हलवून घ्या. मसाला बनवून घेतलाय ते बी घालूया, त्याला बी हलवून घेऊया. आणि तेल सुटूस तर असं कडनी मसाला आपण चांगला भाजून घेऊया. मसाला असा कसा छान भाजलाय, कडनी सगळीकडे तेल सुटलंय. आता याला हलवून घेऊया. हलवूनच भाजा मसाला, नाहीतर खाली चिटकू शकतोय, करपतय बी. असं हलवतच सतत आपण मसाला भाजून घ्यायचा. की बी मोड आलेली मटकी बी चांगली शिजलेली आहे, ओतून घेऊया. तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्याच्याप्रमाणे बनवा. हलवून घ्या. प्रमाणे मीठ टाकूया. बघा आता आपला कट आजच्या चांगला शिजायला लागलाय. दोन पात्र आपण बटाट्याची भाजी करून घेऊया. बघा पहिले मिक्सरला लावून घेऊया. लसूण घेतलाय बघा, मिरच्या मोडून घेतल्या त्या, घालायचा आल्याचा तुकडा, कोथिंबीर मिक्सरला लावून घेऊया. गॅसवर ठेवल्या बघा कढाई. लागते बटाटे भाजीला काय लय जास्त तेल लागत नाही. तेल चांगलं तापलंय, एक चमचाभर मोहरी चांगली तडतडा लागले, त्याच्यात घालूया जिरं. ते चांगलं तडतडा लागले, त्याच्यात थोडीशी हिंग, घेतलेला कांदा बारका असा बारीक कापून घेतलाय बघा. घेऊया कांदा, मिरची आणि लसूण आपण बारीक करून घेतलेला घालूया. आता ह्याला बी हलवून भाजून घेऊया. बघा चांगला भाजलाय कांदा आहे ना, त्याच्यात टाकूया हळद, बरं घेऊया हळदीला बी शिजवून घेतले होते बघा, त्याची साल काढून घेतल्या. आता हातानेच ह्याला मॅच घेऊया, बटाट्यात घालूया. या बटाटो ना भाजीत मीठ टाकूया, भाजी हलवून घेऊया.
लास्ट कोथिंबीर घालूया आणि गॅस भाजी तयार करूया. घेतले बॉल घेतले बघा, त्याच्यात टाकूया एक कप बेसन, अर्धा कप तांदळाचं पीठ, प्रमाणे मीठ, हळद, लाल तिखट, थोडं पाणी ओतून मिक्स करून घेऊया. हातानेच मिक्स करते, तुम्ही वाटलं तर चमचा बी घेऊ शकता. मस्त असं पीठ कालवून घेतलंय. आता याला साईडला ठेवूया. असे गोल गोल लाडू बनवून घेऊया आपण. असे तयार करून ठेवले म्हणजे झटपट होतात. थोडासा बघा खायचा सोडा घेतलाय, घेऊया हाताने. बटाट्याचे गोळे ह्याच्यात घालून घेऊया. तेल बी आपलं चांगलं तापलंय, तेल बी ठेवलं होतं साईडला, तेल बी चांगलं तापलंय. पाडून घेऊया आपण, तळून घेऊया आपण वडे. चांगले तळले ते काढून घेऊया एका प्लेटात. दाखवते बघा मी वडे सोडून. हे खालीवर करून तळून घेऊया. किती मस्त व्हायला आहेत बघा वडे, मस्त तळले आहेत बघा. आणि बघा किती छान झालेत वडे बघा. सगळंच वडे मी असेच करून घेते. वडे बनवून तयार आहे, मस्त झालेत ना. सांबर बघा, कट बघा कसा आलेला आहे. आणि चला सर्व करूया आपण. वर जरा कोथिंबीर टाकूया आपण. तर झालाय बघा कट वडा आपला. वडा ठेवूया आपण. वर कांदा, शेव टाकूया, बारीक एकदम शेव आहे बघा. वडापाव आज दिलाय बनवून, तर भाऊ सांगतील तुम्हाला कसा बनलाय कटवडा.
आता कटवडा दिलेला आहे, त्यामध्ये कांदा आहे, आणखीन आहे, लिंबू दिलेला आहे, इकडे सांबर वाटी दिलेली आहे. तरी मी आता तो खाऊन दाखवतो तुम्हाला.
कसं बनलंय?
हो, मस्त छान झालेला आहे.
हा मस्त, मला आवडलेला आहे भाजी, मस्त झाले म्हणायला तर वडापाव सांबर आणि सोबत पाव बी दिले मी खायला.
वा, छान झालेला आहे. तुम्ही या चॅनलला लाईक करा. धन्यवाद. बाय.